जालना शहरातील ख्वाजानगर येथील नागरिकांनी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांना त्यांच्या निवासस्थानी दिले निवेदन. वक्फ बोर्डाने ख्वाजानगर येथील नागरिकांना जागा रिकामी करण्याची दिली नोटीस. जालना शहरातील सर्वे नंबर 508 आणि 509 मधील ख्वाजानगर येथे वक्फ बोर्डाची जागा आहे व या जागेवर अनेक गोरगरीब नागरिक राहतात. काही दिवसांपूर्वी या जागेवरील राहणाऱ्या नागरिकांना घरे तोडण्यासंदर्भात नोटीस मिळाली होती. त्यामुळे हे सर्व परिवार उघड्यावर पडण्याची शक्यता आहे. या भागातील अनेक नागरिकांनी आज दिनांक 11 ऑगस्ट रविवार रोजी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची भेट घेऊन ती नोटीस रद्द करण्यात येण्याची मागणी केली आहे. यावेळी वक्फ बोर्डाचे चेअरमन समीर काजी हे देखील उपस्थित होते. अर्जुनराव खोतकर यांनी वक्फ बोर्डाचे नवनिर्वाचित अध्यक्ष समीर काजी यांना बोलावून त्यांच्याशी चर्चा केली व या हजारो गोरगरीब नागरिकांना बेघर करू नये, तसेच त्यांना त्याच ठिकाणी कायम करावे, त्यांना त्याची रीतसर परवानगी द्यावी असे सांगितले. इम्रान खान यांच्या नेतृत्वात या सर्व नागरिकांनी अर्जुनराव खोतकर आणि समीर काजी यांना निवेदन दिले.
हो, ती वक्फ प्रॉपर्टी आहे आणि वक्फ बोर्डाने ती प्रॉपर्टी रिकामी करावी अशा प्रकारच्या 500 घराला, जवळपास 400-500 घराला नोटिसा दिलेल्या आहेत आणि ती सर्व लोकमंडळी आज माझ्याकडे या ठिकाणी आली होती. वक्फ बोर्डाचे चेअरमन माननीय समीर काजी हे आज सत्काराला जालन्यामध्ये आलेले आहेत. मी त्या नगरच्या वतीनं चेअरमन साहेबांना विनंती केली की जी कारवाई आता या ठिकाणी होते ते सर्व लोक बेघर होतील, त्यांना आपण रेग्युलाइज हे घर करून द्यावे. आणि मला आशा आहे की माननीय चेअरमन साहेबांनी तो निर्णय जवळपास घेतलेला आहे की त्या सर्व लोकांना ते घरं कायदेशीररित्या रेग्युलर करून देऊ.
आज हमारे जालना ज़िला के अंदर वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी सर्वे नंबर 508 और 509 के अंदर है तो तकरीबन 500 से 700 नोटिस आई हुई थी, जिसमें से 1,500 से 2,000 गौर गरीब लोग वहाँ पर रहते. इसी के मद्देनज़र रखते हुए हमारे जालना के लोकप्रिय हमारे अर्जुन भाऊ खोतकर, इनके थ्रू है तो वक्फ बोर्ड के चेयरमैन और वक्फ बोर्ड के सदस्य नाजिर काजी साहब आए थे. उन्होंने हमें आश्वासन दिया, हमने उन्हें निवेदन दिया भाऊ के थ्रू और हमें ऐसी उम्मीद है और भाऊ ने भी ये यकीन दिलाया कि आने वाले कुछ दिनों में वो जो नोटिस आई है वो रद्द भी हो जाएंगी और आने वाले कुछ दिनों में हमें है तो हर एक घर को है तो एक किराया पावती मिलेंगी. ये ऐसा आश्वासन भाऊ के वजह से हम सबको मिला है.
क्या आज मोर्चा लेकर कैसे
आज मोर्चा लेके हम सबके सब यहाँ पर भाऊ के घर पर आए थे, यहाँ पर बंगले पर आए थे.
क्या नाम आप?
इमरान खान, समाज सेवक.